श्रीदेवी भराडी देवीच्या यात्रेला कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दर्शन नवस फेडण्यासाठी येत असतात. मी देखील लहानपणापासून या यात्रेस येतोय. आमच्या कोकणामध्ये या यात्रेचं आगळं वेगळं आकर्षण आहे. सर्व गाव एकत्र येत असल्याने एक वेगळा आनंद सर्वांना मिळत असतो. आम्ही राणे कुटुंबियांनी श्रीदेवी भराडी मातेकडे ज्या ज्या वेळी काही मागितलंय आणि ते मातेने आम्हाला भरभरून दिलंय आणि मी सुद्धा न चुकता सालाबादप्रमाणे आईचं दर्शन घेण्यासाठी येत असतो. 2024 वर्षात भराडी मातेने आमचे राणे कुटुंब असो किंवा भाजप पक्ष असो, आम्हाला सर्व काही मनासारखं दिलं. हाच आई भराडी मातेचा आशीर्वाद होय. आज आमच्या हिंदू धर्माचे रक्षण करणारे सगळे सत्तेत आहेत. आमच्या धर्माकडे वाईट नजरेने बघणाऱ्यांना मातेने घरी नेऊन बसवलंय. त्याचमुळे मी मातेचे आभार मानण्यासाठी म्हणून आज आंगणेवाडीत आलोय.
आणि एक वेगळं भक्तिमय वातावरण त्या त्या गावामध्ये पाहायला मिळतं. आंगणेवाडीची यात्रा जत्रा ही एक वेगळी आणि एक वेगळं महत्त्व असलेली आमची ही जत्रा आहे. वर्षानुवर्ष इथे भाविक मुंबईकडून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि आम्ही ही सालाबादप्रमाणे न चुकता आईचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो आहे आणि नतमस्तक झालेलो आहे. आईने जेव्हा जेव्हा काय मागितलेलं आहे भरघोस दिलेला आहे, भरभरून दिलेला आहे. आणि 2024 वर्ष हा भराडी देवीने आम्हा राणे कुटुंबीय असो, आमचा भारतीय जनता पक्ष असो, आम्हाला सगळ्यांना भरभरून दिलेला आहे. आज आमच्या हिंदू धर्माचं रक्षण करणारे सगळेचे सगळे सत्तेमध्ये आहेत आणि तोच आईचा खरा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. आमच्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या सगळ्या लोकांना आईने घरी बसवलं आहे आणि म्हणून आईचा आभार मानण्यासाठी आज ह्या वर्षी मी आलेलो आहे. त्या दृष्टिकोनातून आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी तिकडे आम्ही ही सगळी माहिती पोचवलेली आहे. आमचे माजी आमदार प्रमोद जठारजी ह्या बाबतीमध्ये सातत्याने प्रयत्न करत आहेत. आमचा प्रयत्न आहे की ह्या वर्षी तो पूर्ण पूर्ण जागेचं जे महत्त्व आहे त्याचं परत त्या सगळ्या गोष्टी राज्य सरकार म्हणून आम्ही जेवढं जास्त त्या जागेसाठी करू शकतो ते आमच्यासाठी फार भावनिक जागा आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आम्ही आमची कारवाई किंवा त्या बाबतीमध्ये हालचाली सुरू करणार आहेत. फक्त शब्दापलीकडे तुम्हाला कृतीतून दिसेल.
यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषा दळवी, जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, उपविभाग अधिकारी ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वर्षा झालटे आदी उपस्थित होते. पंकज मडे, जनशक्ती, आंगणेवाडी.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.